नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांच्या सेवा संदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. राज्य कर्मचाऱ्यांना वयाच्या पन्नास पंचावन्नव्या वर्षी सक्तीची निवृत्ती दिली जाणार, तर विभागाचा नवा जी आर निर्गमित. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे आणि ही बातमी कर्मचाऱ्यांसाठी अधिक खास ठरणार आहे. ही बातमी राज्य कर्मचाऱ्यांना वयाच्या पन्नास पंचावन्नव्या वर्षी सक्तीची निवृत्ती संदर्भातली आहे. एक जुलै रोजी एक महत्त्वाचा जी आर जारी करण्यात आलेला आणि या विभागांकडून विभागीय पुनर्विलोकन समिती स्थापन करण्याबाबतचा एक नवा शासनही जारी करण्यात आलेला आहे. शासन निर्णयात नेमकं काय दिलेले आहे याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेऊया. सदर शासन निर्णयात असे म्हटले आहे की महाराष्ट्र नागरी सेवा सेवानिवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीच्या नियम दहा चार व नियम पासष्ट अनुसार सार्वजनिक हितार्थ अकार्यक्षम कर्मचारी यांना वयाच्या पन्नास पंचावन्नव्या वर्षी अथवा तीस वर्ष अर्थकारी सेवा यापैकी जे अगोदर घडेल तेव्हा त्यांची पात्रता तपासली जाईल. कर्मचाऱ्यांची तीस वर्षाची सेवा पूर्ण झाल्यानंतर किंवा त्याच्या वयाच्या पन्नास पंचावन्नव्या वर्षी यापैकी जे आधी घडेल त्यावेळी कर्मचाऱ्यांचे पुनर्विलोकन केले जाणार आहे. या पुनर्विलोकन प्रक्रियेत जे सुयोग्य व कार्यक्षम अधिकारी कर्मचारी आहेत त्यांना शासन सेवेत पुढेही राहू दिले जाणार आहे आणि यात जे कर्मचारी अकार्यक्षम आढळून येतील त्यांना शासन सेवेतून मुदतपूर्व सेवानिवृत्त केले जाणार असल्याचे शासन निर्णयात म्हटलेले आहे.